आणि यानंतर एक मोठी बातमी हाती येते. आगामी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन राजधानी दिल्लीत व्हावं यासाठी दिल्ली मराठी प्रतिष्ठानकडून आमंत्रण साहित्य महामंडळाकडे देण्यात आलेलं आहे. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. प्रशांत.
नम्रता, खरं तर जवळपास 6 दशकानंतर हे अशा पद्धतीच्या साहित्य संमेलनाची तयारी जी आहे ती राजधानी दिल्लीमध्ये सुरू झालेली आहे. दिल्ली मराठी प्रतिष्ठान, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक मराठी पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे, त्यांच्याकडून साहित्य महामंडळाला अशा पद्धतीचं रितसर आमंत्रण जे आहे ते पोहोचलेलं आहे. 15 मे ही शेवटची तारीख आहे अशा पद्धतीने आमंत्रण दाखल करण्याची आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये साधारणतः हे याच्या संदर्भातला निर्णय अंतिम होईल की नेमकं या वर्षीचं साहित्य संमेलन जे आहे ते कुठे होणार आहे. 1954 साली दिल्लीमध्ये शेवटचं मराठी साहित्य संमेलन भरलेलं होतं. तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी हे संमेलनाचे अध्यक्ष होते आणि काकासाहेब गाडगीळ हे स्वागताध्यक्ष होते. मात्र त्याच्यानंतर इतका मोठा गॅप झालेला आहे, राजधानीमध्ये परत साहित्य संमेलन भरलेलं नाहीये. म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर बडोदा असेल, त्याच्यानंतर हैदराबाद असेल, इंदूर, शिवाय नुकतंच घुमान यासारख्या ठिकाणी साहित्य संमेलनं झालेली आहेत. मात्र राजधानी दिल्लीमध्ये 54 नंतर आतापर्यंत साहित्य संमेलन झालेलं नाहीये आणि म्हणूनच दिल्ली मराठी प्रतिष्ठाननं याच्या संदर्भातला पुढाकार घेऊन या संदर्भातलं निमंत्रण दिलेलं आहे. विशेष बाब म्हणजे नुकताच दिवाळीच्या निमित्तानं दिवाळी पहाटचा कार्यक्रम इंडिया गेटवरती याच दिल्ली मराठी प्रतिष्ठाननं आयोजित केलेला होता. इंडिया गेट सारख्या अत्यंत महत्वाच्या ठिकाणी अशा पद्धतीच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केल्यानंतर त्याची दिल्लीमध्ये बरीच चर्चा देखील झालेली. त्यामुळे आता हे जर निमंत्रण मान्य झालं तर अनेक वर्षांनी मराठी सारस्वतांचा मेळा जो आहे तो राजधानी दिल्लीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. नम्रता.
प्रशांत, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.